नमस्कार मंडळी, आज बनवणार आहोत एकदम झणझणीत अशी काळ्या चण्याची भाजी. ही भाजी आपण झटपट बनवणार आहोत, कुकरला लावणार आहोत. सणासुदीचे दिवस जवळ आलेले आहेत, तर भाजीमध्ये दररोज काय बनवावं हा सुद्धा नेहमीचा प्रश्न आपला असतोच. तर दररोजच्या डब्यासाठी सुद्धा, दुपारच्या जेवणासाठी सुद्धा एकदम परफेक्ट बेत आहे. तुम्ही ही चण्याची भाजी एकदा करून बघा, सगळ्यांना आवडेल. आणि अशा पद्धतीने बनवलेली आहे की तुम्हाला पटकन बनवता येईल, काही तामझाम नाही आणि एकच भांडं फक्त वापरणार आहोत. एका भांड्यामध्ये आपण झटपट अशी काळ्या चण्याची भाजी पटकन बनवून बघणार आहोत. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात आधी मी हे चणे घेतलेले आहेत. तर हे अर्धा किलो चणे आहेत, रात्रभर भिजत ठेवले होते. आधी स्वच्छ धुवून घ्यायचे, पावडर सगळी काढून टाकायची आणि रात्रभर याला भिजत ठेवायचं. वाटण तयार करून घेऊया. वाटणासाठी मी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं हे डायरेक्ट गॅसवर भाजून घेतलेलं आहे. हे अर्धी वाटी खोबरं आहे, हे बारीक करून घेऊया. यामध्ये पाणी घालायचं नाही, फक्त आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये बनवतोय, पटकन होणार. सगळ्यात आधी आपण थोडंसं तेल घ्यायचं आहे, दोन चमचे, दोन मोठे चमचे घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण टाकायचं आहे अर्धा टीस्पून जिरं. जिरं छान फुललं की त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. लगेच अद्रक लसूणचा थोडासा ठेचा टाकायचा आहे. हे व्यवस्थित आपण परतून घेऊया अगदी दोन तीन मिनटं. त्यानंतर एकदम बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे. कांदा मोठ्या आकाराचा घेतलेला आहे आणि हा सुद्धा ब्राऊन कलर होईपर्यंत आपण छान असा परतून घेऊया. तर कांदा परतला की त्यामध्ये आपण लगेच एक मोठ्या आकाराचा लालसर टोमॅटो बघून घालूया. टोमॅटोसुद्धा छान असा परतून घेऊया. यामध्ये थोडंसं अगदी चिमूटभर मीठ टाकलं ना तर टोमॅटो लवकर गळू शकतो. तर कांदा टोमॅटो छान असा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालूया अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, लाल काश्मीरी पावडर अगदी चिमूटभर घालायचं आहे, जिरेपूड आणि एक चमचा धनेपूड. सोबतच आपण कांदा लसूण मसाला घेतो एक चमचा आणि किचन किंग मसाला एक चमचा. तर आता हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. मसाले छान परतून घेऊया. कांदा टोमॅटो छान असा मसाल्यामध्ये परतून घेऊया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या व्हिडिओज दररोज येत असतात. दररोजच्या दररोज आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ येत असते. दररोज दुपारी दोन वाजताचा आपला टाईम आहे. दोन वाजता तुम्हाला वेळेवर व्हिडिओ भेटणार. म्हणून तुम्ही अशा नवीन आणि पारंपरिक किंवा नवीन जनरेशनच्या सुद्धा तुम्हाला जर व्हिडिओज बघायचे असतील तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर आता आपण चणे यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि चणे घालून झाल्यानंतर छान असे परतून घ्यायचे. सुरुवातीला छान त्याला मसाल्याचा कोटिंग चढला पाहिजे. छान असे परतून घ्यायचे दोन तीन मिनटं. त्याच्यानंतर आपण जे खोबरं तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं. यामध्ये मसाले कुठलेच घातले नाही, म्हणजे खडे मसाले काहीच घातले नाही, तरीसुद्धा ही भाजी झणझणीत होते. एकदम सिंपल आहे पण टेस्ट मात्र जबरदस्त लागते. तुम्ही नक्की एकदा करून बघा. आणि कुकरला बनवतोय म्हटलं तर लवकर होणार, झटपट होणार, वेळ वाया जात नाही, व्यवस्थित आपली भाजी शिजते. तर आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेतले खोबरं घातल्यानंतर.
यावर आता दोन तीन मिनटाचं आपण झाकण ठेवूया. दोन तीन मिनटं झाकण ठेवलं की आपण परत एकदा मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये आता अंदाजानुसार मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त ठेवू शकता, अंदाज तुमचा आहे. तर आता मी इथे गरजेपुरतं एक चमचा मीठ घालते आणि यावर लगेच आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया, म्हणजे आपल्या कुकरमध्ये ही भाजी शिजणार आहे. कोथिंबीर लगेच थोडीशी टाकून घ्या, फ्लेवर छान येतो. आता परत एकदा मिक्स करून घ्यायचं. तर मागील बऱ्याच दिवसामध्ये आपण भरपूर सारे व्हिडिओज अपलोड केले. नवरात्री विशेष बरेच पदार्थ आपण अपलोड केले, परत नाश्ता सिरीज चालू केली, भाजी सिरीज चालू केली. सगळ्या पदार्थांची लिस्ट मी डिस्क्रिप्शनला देते किंवा आय बटनला सुद्धा देते. तुम्हाला कुठलाही पदार्थ जर बघायचा असेल, खिचडी बनवली आहे, साबुदाणा वडा बनवला आहे, भरपूर सारे उपवासाचे पदार्थ आपण बनवलेले आहेत, जाऊन लगेच चेक करा आणि लगेच बघा. तर आता इथे आपण गरजेपुरतं पाणी घातलेलं आहे. पाणी घालून आता मिक्स करून घेतल्यानंतर कुकरचं झाकण लावूया आणि तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊया. तर आता तीन ते चार शिट्ट्या काढून झालेल्या आहेत. चण्याची भाजी परफेक्ट शिजलेली आहे, चणेसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत. तर आता हे मिक्स करून घेऊया. कुकरमध्ये जेव्हा आपण कुठलीही भाजी शिजवतो तर त्यामध्ये मसाल्याचा थोडासा इम्बॅलन्स होण्याची शक्यता असते, म्हणून जेव्हा आपण कुकरचं झाकण उघडू तेव्हा त्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं, म्हणजे म्हणजे भाजी आपली एकसारखी मिळून येते. तर अशा प्रकारे आज आपण काळ्या चण्याची भाजी झटपट कशी करायची ते बघितलं. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही व्हिडिओ बघितली आणि बाकीच्या सुद्धा व्हिडिओज बघतायत म्हणून तुमचं खूप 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 धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. Thank you.